शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, चांगली पिकं घ्यायची असेल तर चांगलं खत वापरणं खूप आवश्यक असतं. पण चांगली खतं म्हणजे नेमकं काय? केवळ एन पी के वापरल्याने पिकांना सर्व आवश्यक घटक मिळतात का? मित्रांनो, चांगलं आणि भरघोस पीक घ्यायचं असेल तर पिकांना नत्र, स्फुरद, पालाश यासह गंधकाचीही खूप आवश्यकता असते. म्हणून तर मित्रांनो, आपलं महाधन तुमच्यासाठी घेऊन आलंय
बेन्सल्फ सुपरफास्ट.
रिलीज टेक्नॉलॉजी असलेलं महाधन बेन्सल्फ या दाणेदार खतावर दहा टक्के बेंटोनाइट क्लेचे आवरण असून यात नव्वद टक्के गंधकाचा समावेश आहे.
सुपरफास्ट.
हे गंधक जलद गतीने सल्फेट स्वरूपात रूपांतरित होऊन जमिनीतील अन्नद्रव्ये कार्यान्वित करते व पिकाला समतोल पोषण मिळवून देते. सल्फर जमिनीत योग्य प्रकारे मिसळण्यासाठी मातीत आर्द्रता, सेंद्रिय द्रव्ये तसेच पुरेसे तापमान असणे आवश्यक असते. परंतु नवीन महाधन बेन्सल्फ हे कमी आर्द्रता असलेल्या जमिनीतही चांगल्या प्रकारे लागू पडते.
सुपरफास्ट.
त्याचबरोबर मातीत पिकांना आवश्यक असलेल्या घटकांची पूर्तता करते. परिणामी जमिनीतील सर्व अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढते.
सुपरफास्ट.
रिलीज टेक्नॉलॉजी असलेल्या महाधन बेन्सल्फ मुळे पिकाला गंधक व इतर अन्नद्रव्ये मिळण्याचा कालावधी तर कमी होतोच, त्याचबरोबर गंधकाचे पिकाकडून शंभर टक्के शोषण होते.
सुपरफास्ट.
जमिनीत अकार्यक्षम गंधक शिल्लक राहत नाही. जमीन अन्नद्रव्य व गंधक मिळवण्यास अनुकूल होते. त्याचबरोबर त्वरित व दीर्घकाळ गंधकाचा पुरवठा पिकाला होत राहतो. महाधन बेन्सल्फ चा एका आठवड्यात परिणाम दिसून येतो.
सुपरफास्ट.
पिकाच्या पानातील हरितद्रव्ये मोठ्या प्रमाणात वाढतात. पर्यायाने पिकाची अन्न बनवण्याची क्षमता अधिकाधिक वाढते. जमिनीतील बुरशीजन्य रोगापासून पिकाची सुरक्षा होते. विम्ल झालेल्या जमिनीतील सामू अम्लतेकडे जलद गतीने सुधारतो. पिकाला दिलेले मुख्य, दुय्यम व सूक्ष्म अन्नद्रव्ये जमिनीतून पूर्ण कार्यक्षमतेने पिकाला उपलब्ध होतात. त्यामुळे महाधन बेन्सल्फ जमिनीचे सुदृढ आरोग्य राखण्यासाठी मोलाची कामगिरी बजावते व बहुपीक घेण्यास शेतकरी राजास मदत करते.
सुपरफास्ट.
एवढंच नाही मित्रांनो, महाधन बेन्सल्फ मुळे सोयाबीनमध्ये तेलाची मात्रा वाढते, कापूस वजनदार आणि रेषेदार होतो, ऊसाचा गोडवा वाढतो, कांदा, लसूण, मिरची यासारख्या पिकांमध्ये तिखटपणा वाढतो.
सुपरफास्ट.
त्याचबरोबर केळी, डाळिंब, द्राक्ष ह्या पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढून त्यांची गोडी व प्रत सुधारते. म्हणून तर म्हणतात, महाधन बेन्सल्फ म्हणजे जोमदार पीक आणि आनंदी शेतकरी.
सुपरफास्ट.
इतर माहितीसाठी आमच्या W W W dot Mahadhan dot co dot in या संकेतस्थळाला भेट द्या व आजच आमचे महाधन ॲप डाउनलोड करा.